जय शिवराय. भावांनो, आज 230 दिवस होऊन संतोष अण्णा देशमुख यांना न्यायाच्या प्रतीक्षेत असलेले सर्व महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या समोर एक माझा हा व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न आहे. वाल्मिक कराड फासावर चढणार, कारण की सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी कोर्टामध्ये अशी अपील केली आहे की वाल्मिक कराड संतोष अण्णा देशमुख यांचा मुख्य सूत्रधार, लवकरच वाल्मिक कराड फासावर चढणार. आणि आपले उज्ज्वल निकम साहेब हे स्वतः संतोष अण्णा देशमुख यांचीच केस लढणार, ही शेवटची केस असे ते सांगून त्यांनी सांगितलं आहे. आणि हो, 230 दिवस झाले पण न्याय दिला नाही, कारण की ते आमदाराच्या सांगण्यावरून आमदार खासदार त्यांचे जे गृहीत लोक आहे त्यांच्या लोक लवकरच त्यांचाही तपास लागणार आहे म्हणे. कारण की कृष्णा आंधळे हा जो फरार आरोपी आहे तो लवकरच सरकार यांनी म्हणजे सरकारमधल्या काही लोकांनी त्याला लपवलं किंवा मारून टाकलं हे सर्वांच्या समोर येणार आहे. फक्त 3 ते 4 दिवस थांबा. आपले सरकारी वकील उज्ज्वल निकम साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे ह्या 4 दिवसामध्ये कृष्णा आंधळ्याचा तपास पूर्ण झालेला असेल. कोर्टाने असे आदेश दिले आहेत की यांना तर फासावर चढवलंच जाईल. राहिला दुसरा प्रश्न, कृष्णा आंधळ्याचा 4 दिवसात शोध घ्या, अन्यथा राजीनामा द्या. पोलिसांनी कृष्णा आंधळ्यावरती बक्षीस ठेवलेले आहेत. जर कधी कुणाला कृष्णा आंधळे दिसल्यास पोलिसाला संपर्क साधा. आणि कृष्णा आंधळे जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत मुख्य आरोपी सापडणार नाही. म्हणून कोर्टाचे सक्त आदेश आहे की जिथं तिथं कुठंही कृष्णा आंधळे दिसेल, त्याला ज्याला दिसेल त्याला बक्षीस वितरण झालेलं आहे. एक कॉल करा आणि आपलं बक्षीस घेऊन जा आणि कृष्णा आंधळे कुठेही सांगा. कृष्णा आंधळे सापडल्यावरती संतोष अण्णा देशमुख यांना खरा न्याय भेटेल भावांनो. कारण की कृष्णा आंधळेला सर्व काही कृष्णा आंधळ्याकडं गुपित आहे. मेन आका कोण, हे तर चिल्लर आका झाले. अजून एक मेन आका कोण आहे हे सर्वांच्या समोर जर कधी आणायचं असेल तर कृष्णा आंधळे आपल्या मीडियाच्या समोर आलाच पाहिजे आणि ते काम आपणच करणार. कारण की इतके 230 दिवस होऊन पोलिसाला कृष्णा आंधळे सापडत नाही, मग शेवटी आपल्याला सोशल मीडियाचा वापर करणं गरजेचं आहे. आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून कृष्णा आंधळे कुठं आहे आणि यांना सगळ्यांना फासावर चढवल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही. 18 पगड जातीला माझं जाहीर आव्हान आहे. कोणत्याच जातीला हे पटलेलं नाही की संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली आणि त्याला समर्थन कोणाच केलं नाही. या वाल्याला आणि त्याला फासावर चढल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा भावांनो. जय शिवराय.